मित्रांनो, माझे नाव अनुष्का सुरेश पाटील. मी इयत्ता चौथी क मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव गेनबा सोपानराव मोझे प्राथमिक प्रशाला, yerawda pune 06. आज मी तुम्हाला एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे फुटलेला माठ. एका गावात एक माळी राहत होता. त्याच्या बागेत खूप फुलझाडे बहरलेली असायची, पण त्या फुलझाडांना पाणी देण्यासाठी दूरच्या नदीवर जावे लागायचे. तो रोज सकाळी पाणी आणायला जायचा. पाणी आणण्यासाठी त्याच्याकडे एक कावड होती. त्या कावडच्या दोन्ही बाजूंना त्याने एक एक माठ बांधले. त्या कावडच्या दोन्ही बाजूंना त्याने एक एक माठ बांधले होते. ती कावड खांद्यावर नेऊन तो पाणी आणायचा आणि फुलझाडांना टाकायचा. त्या दोन्ही माठांपैकी एक माठ जरासा फुटलेला होता आणि दुसरा माठ अगदी व्यवस्थित होता. माळी जेव्हा पाणी आणायचा तेव्हा फुटलेल्या माठातून पाणी सांडायचे, म्हणून माळी दीड माठ पाणी आणू शकत होता. बरेच दिवस गेले. चांगल्या माठाला आपला अभिमान वाटू लागला की आपण किती चांगले आहोत. तर फुटलेल्या माठाला नेहमी वाईट वाटायचा. फुटलेला माठ विचार करायचा की माझ्यातल्या कमतरतेमुळे माळी मला भरून नेऊ शकत नाही. माझ्यामुळे माळ्याचे नुकसान होते. एक दिवस न राहून फुटलेल्या माठाने माळ्याला विचारले, माळी दादा, मला तुमची क्षमा मागायची आहे. माळी विचारतो, कशासाठी? माळी दादा, मी एका ठिकाणाहून फुटलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला बऱ्याच दिवसापासून अर्धेच पाणी देऊ शकत आहे. माझ्यामुळे तुमची अर्धी मेहनत वाया जात आहे, म्हणून मला क्षमा करा. माळ्याला फुटलेल्या माठाचे बोलणे ऐकून दुःख वाटले. तो त्या माठाला म्हणाला, अरे मित्रा, अरे मित्रा, तुझ्या या कृतज्ञतेमुळे मला बरे वाटले. पण माळी म्हणाला, माझी मेहनत वाया जात नाही. फुटलेला माठ आश्चर्याने म्हणाला, ती कशी काय? त्याचे उत्तर तुला आपण त्या वाटेने गेल्यावर कळेल. असे म्हणून माळी पाणी घेऊन घरी निघाला. वाटेत त्याने फुटलेल्या माठाला सांगितले, अरे मित्रा, आपण ज्या वाटेने जात आहोत तेथे जरा खाली पहा. फुटलेल्या माठाने खाली पाहिले. खाली अनेक प्रकारची रंगीबेरंगी फुले उमलली होती. मित्रा, तू ज्या बाजूला आहेस तेथे किती सुरेख व सुंदर फुले उमलली आहेत आणि तुझ्या माठातले जे पाणी सांडायचे ते या बियांना मिळायचे, म्हणून ही आज फुले उमलली आहेत. चांगल्या पाण्याच्या माठामुळे फक्त बागेतील फुले उमलतात आणि मलाच आनंद देतात, पण तुझ्यामुळे वाटेवरून जाणाऱ्या प्रत्येक माणसाला आनंद मिळतो.
आणि तुझा हा फुटकेपणा माझी मेहनत वाया घालवत नाही, तर प्रत्येकाला आनंद देतो. आणि तो चांगल्या माठाला म्हणाला, मित्रा, कोणाच्या कमतरतेकडे पाहू नये, तर त्याच्या गुणांकडे पाहावे. मित्रांनो, आपल्याकडे कशाची कमतरता आहे याकडे लक्ष देऊ नका, पण आपल्याकडे काय चांगले आहे याकडे लक्ष द्या. धन्यवाद.